संभाजी
आलेली नाही ते माझे आले दोन मिनिटं.
डी पी साळुंके, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी सभापती पंचायत समिती यांनी व्यासपीठावर यायचंय. डी पी साळुंके हे सभापती, या इकडे या, पुढे या. राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये पदाधिकारी होते, आता सभापती आहेत चोपडा पंचायत समिती, माजी जिल्हा परिषद सदस्य होते. भरत रुमसिंह पाटील, भरतजी, गोपाल काशीनाथजी महाजन, राजेंद्र गंगाधर पाटील, अनिल हन हिम्मतराव पाटील, अशोक रामदासजी पाटील, अनिल काशीनाथ महाजन, संचालक चोपडा सुतगिरणी, डी के देशमुख, चेअरमन विकास सोसायटी, राजेश जयंतराव देशमुख, उपसरपंच अडवत, संजय पांडुरंग देशमुख, अध्यक्ष छत्रपती शिवाजी महाराज महामंडळ, हफिजुद्दीन रफिउद्दीन, चेअरमन पीक संरक्षण, अनिल दिनकरराव देशमुख, मधुकर चिंदू कंकरे, लीलाधर मूलचंद पाटील, शांताराम देवराम पाटील, दीपक दशरथजी जाधव, रोहित ज्ञानेश्वरजी सोळुंके, अमरसिंग विठ्ठलजी पाटील, संजय नारायणजी बोरसे, अरुण केशवजी सोळुंके, चंपालाल शिवाजी पाटील, ज्ञानेश्वर रायसिंग भतसे, वीरपाल सिंग प्रेमसिंग राजपूत, डॉक्टर रोहन महेंद्रसिंग पाटील माजी नगरसेवक आहेत उबाठा गटाचे, याशिवाय जिल्हा परिषद उपसदस्य आणि युवा सेनेचे पदाधिकारी म्हणून कार्य होते. आता ते भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. सचिन प्रल्हादराव सिरसाट, महेश पवार उपसरपंच, या सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे. फोटो ग्रुप फोटोसाठी उभं राहायचंय. राहुल भोसले कुठे आहेत? आले का आपले सगळे?
संभाजी पाटील आलेत का? या. भरत पाटील, भरत रुमसिंगजी पाटील माजी सभापती पंचायत समिती चोपडा तसा माजी अध्यक्ष शरद पवार राष्ट्रवादी गट भरत रुपसिंग पाटील यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये माननीय रवी भाऊंच्या उपस्थितीमध्ये स्वागत होईल. काही लोकांनी पुढे यावा, बोल भारत माता की. पुढे या, पुढे काही लोकांनी. अमरसिंगजी पाटील राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष कुठे आहेत? अमरसिंगजी आलेत का? हा, भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. ग्रुप फोटोसाठी पुढे उभं राहायचंय. रवी भाऊंच्या उपस्थितीमध्ये या सर्व कार्यकर्त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत. जोरदार घोषणा देऊया, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. खूप खूप धन्यवाद. चोपडा तालुक्यातील या सर्व पदाधिकाऱ्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये आगमन झालंय, त्यांचं स्वागत, त्यांना मनापासून शुभेच्छा. चंपालालजी पाटील आलेत का? चला पुढचा प्रवेश राहुलजी भोसले आले तुमचे सगळे पदाधिकारी. सगळ्यांनी आता खाली यावं. आता पुढचा पक्ष प्रवेश आहे आदिवासी समाजातील युवा हिंदुत्ववादी कार्यकर्ते योगेश भाऊ सूर्यवंशी यांच्या उपस्थितीमध्ये आणि आपले राहुलजी भोसले, योगेश सूर्यवंशी आणि राहुल भोसले यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये कार्यरत असणाऱ्या आदिवासी भिल्ल समाजाच्या युवा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी आदरणीय रविभाऊंच्या नेतृत्वामध्ये होणार आहे. मी राहुल बाबाजी दळवी यांनी व्यासपीठावर यायचंय. काशीनाथ सुरेश दळवी, आकाश भीमराव दळवी, अंकुश गोरख दळवी, संदीप गुलाबजी दळवी, ओंकार अरुण दळवी ज्यांची नावं घेतोय त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचंय. शाईनाथ बाळासाहेब दळवी या व्यासपीठावर या लवकर. तेजस अर्जुन बाळासाहेब दळवी, तेजस छबू दळवी, सचिनजी भाऊसाहेब दळवी, सुभाष शिवाजी दळवी, कार्तिक सुनीलजी दळवी, गणेश कैलासजी दळवी, संदीप बाळू माळी, कार्तिक नपाजी पवार, ओमकार बापू बर्डे, अजय गंगारामजी मोरे, गणेश नामदेव पवार, मंगेश रावसाहेब माळी, रामदास सोमनाथ पवार, संजय प्रभाकर बर्डे, राकेश भास्कर माळी, सोमनाथ शांताराम शिंदे, रवींद्र लक्ष्मण पिंपळे, संतोष बाळासाहेब बेर्डे, प्रशांत राजू वाळके, प्रशांत भाऊराव पथवेजी, प्रतीक रामराव पथवे, रुपेश सोमनाथ धाकतोडे, राहुलजी पांडुरंग घोडेकर, ऋषिकेश संभाजी रुपवते, ऋषिकेश मारुती करपे, सौरभ बाळासाहेब सूर्यवंशी, ऋषिकेश संजय कांदळकर, अभिजित सिकंदर रणशूर, अरबाज खलील शेख, प्रशांत बर्डे, आकाश वाकचोरे, बबलू वाकचोरे, किशोर लकारे, अमोल सातपुते, आकाश शहाणे, किशोर सातपुते, महेश कचरू शिंदे, रोहित संजय शिंदे, निलेश राजू अल्लाट, सोमनाथजी भास्कर दिघे, विनोदजी रोहित बर्डे, काळू पिंपळ, निखिल शंकरजी बनकर, सचिनजी सूर्यवंशी, दीपेशजी ताटकर, अमोलजी रणाते, प्रतीकजी पवार, आकाशजी बर्डे, शिवाली योगेश सूर्यवंशी, रंजना बाळासाहेब सूर्यवंशी, सोमनाथजी माळी, कैलासजी पवार, भीमरावजी पवार, बाळासाहेब पवार, बाळासाहेब पवार, अंकुशजी पवार, गोरखजी पवार, राजूजी पवार, सुखदेवजी बर्डे, योगेशजी पवार, विजयजी पवार, शंकरजी पवार, सिकंदरजी पवार. सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी व्यासपीठावर यायचंय. सगळ्यांची नावं घेतो. भाऊसाहेब पवार, सुशांत पवार, बर्डे रामनाथ बर्डे, अनिल बर्डे, विकास बर्डे, सागर करण बर्डे, बाळासाहेब वारे, विजय वारे, विठ्ठल माळी. सगळ्या कार्यकर्त्यांनी या पुढे, या सगळ्यांनी पुढे. सर्वांचा पक्षप्रवेश या ठिकाणी झालेला आहे. या ग्रुप फोटोसाठी दोन दोन मध्ये येऊया. काही लोकांनी पुढे या.
भारतीय जनता पार्टीचं, भारतीय जनता पार्टीचं.
भा
devendra fadnavis तुम आगे बढ़ो, ravindra chavan साहब तुम आगे बढ़ो. सियावर रामचंद्र की, भारत माता की जय.
जय जय
जय सियाराम.
जय श्रीराम, जय आदिवासी. खूप खूप धन्यवाद, सर्वांचे मनापासून आभार. यानंतर मी योगेश सूर्यवंशी यांना बसून घ्या सगळ्यांनी, खाली बसा, खाली बसा सगळ्यांनी.
सगळ्यांनी खाली बसून घ्या पटकन. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. बसून घ्या सगळ्यांनी. यानंतर मी योगेशजी सूर्यवंशी यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला संबोधित करावं.
जय श्रीराम, जय आदिवासी. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष ravindra chavan साहेब आणि आमच्या अहिल्यानगरचे विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही प्रवेश करत आहोत. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. साहेब, आम्ही आदिवासी समाजातून येतो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलोय. आमचा विकास हा फक्त भारतीय जनता पार्टीमध्येच होऊ शकतो. काँग्रेसच्या काळामध्ये आमचा कुठलाही विकास झाला नाही. आमचं मोठ्या प्रमाणात धर्मांतरण झालं. खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीची जेव्हा सत्ता आली तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे ख्रिश्चन झाले होते, तर हे हिंदू धर्मामध्ये परत आले. फक्त आमचा धर्म टिकावा, आमचा विकास व्हावा आणि आम्हाला मान सन्मान मिळावा म्हणून ह्या पक्षामध्ये आम्ही येत आहोत. आणि आपण आपल्यावर, आपल्या नेतृत्वावर आम्हाला कुठलीही शंका नाही साहेब, कारण आमच्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जे काँग्रेसच्या काळामध्ये जी काँग्रेसच्या काळामध्ये जे आम्हाला हे म्हणजे काय म्हणतात त्याला, विकासाची हे लागली होती, तर भारतीय जनता पार्टीने आम्हाला घरापासून तर रस्ते, पाणी, वीज सगळं दिलेलं आहे. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी प्रवेश करत आहोत. जय श्रीराम.
यानंतर चोपडा तालुक्यातील कार्यकर्ते संभाजी गोरखनाथजी पाटील हे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, माजी चेअरमॅन आहेत चोपडा साखर कारखाना. संभाजी पाटील यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. आदरणीय रविभाऊंनी त्यांचं स्वागत करावं. गोपाल काशीनाथजी महाजन, माजी संचालक चोपडा साखर कारखाना, त्यांनी देखील व्यासपीठावर यायचं आहे. राजेंद्र गंगाधर पाटील, माजी तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट, माजी तालुका अध्यक्ष शेतकरी संघ, या सर्व मान्यवरांचं स्वागत आहे. मी आदरणीय रविभाऊंना विनंती करतो की त्यांनी या सर्व पदाधिकाऱ्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करावं. हफिजुद्दीन रफिजुद्दीन, चला ग्रुप फोटोसाठी उभं राहा. या सगळे चोपडा जिल्ह्यातील सगळे, चोपडा तालुक्यातील सगळे कार्यकर्ते, चोपडा तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना विनंती की त्यांनी ग्रुप फोटोसाठी उभं राहायचंय. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
डी के देशमुख, संजय देशमुख यांनी देखील पक्षप्रवेशासाठी यायचंय. काय नाव?
भारतीय जनता पार्टीच्या
पंकज देशमुख, नरेंद्र पाटील या पुढे वर स्टेजवर या.
भारतीय जनता पार्टीचा.
भारत माता की जय श्रीराम.
जय भारत माता की. सर्वांचे धन्यवाद.